जय हिंद मित्रांनो, PVK studio 1वर आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण एका नवीन भरतीबद्दल माहिती पाहणार आहोत. त्या भरतीची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या स्क्रीनवर दिसतच आहे, जसं की विभागाचे नाव, त्याचप्रकारे कॅटेगरी, वयोमर्यादा, या पदासाठी कोण कोण उमेदवार अर्ज करू शकतो, त्याचप्रकारे कामाचा अनुभव तुम्हाला आवश्यकता आहे का, त्याचप्रकारे अर्ज पद्धती, अर्ज तुम्हाला कशा पद्धतीने भरायचा आहे, वेतन, अर्ज फी, पदाचे नाव अशी संपूर्ण माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. ठीक आहे, तर माहिती काळजीपूर्वक तुम्ही वाचायची आहे. आणि जर या भरतीसाठी जर तुम्ही पात्र असाल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आपल्या विजय करिअर अकॅडमीची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता किंवा तुम्हाला आपल्या मोबाईलच्या डिस्प्लेच्या स्क्रीनवर एक QR code दिसत असेल, तो QR code scan करून, व्हॉट्सअपला स्कॅन करून तुम्ही आपल्या ग्रुपला देखील जॉईन होऊ शकता. आणि जर QR code जर काम करत नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विजय करिअर अकॅडमीची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही अकॅडमीला जॉईन व्हा. या भरतीची अधिकृत PDF तुम्हाला याच ग्रुपवर मिळेल. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.